सुवर्णाताई जाधव आणि यांचे जे कुटुंबीय आहेत यांच्यावर भा जसंही भांडण झालं त्यानंतर पुढच्या काही मिनिटामध्ये या कुटुंबियांवर तीनशे सात कलमान्वये आणि जेवढी काही गंभीर कलम लावता येतील तशी कलम लावून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. मात्र त्याच वेळी आमच्या उमेदवारांच्या जे काही संबंधित आहेत, मग तो अभिजित दळवी नावाचा ज्याने फिर्याद दिली तरुण, तर त्याच्यावर तीक्ष्ण हत्याराने वार झालेले आहेत. मात्र तिथं एकही गंभीर स्वरूपाचं कलम दाखल करावं वाटलेलं नाही. ही शोकांतिका आहे. मला कीव येते प्रशासनाची की इतकी इतकी बायस आणि पक्षपाती भूमिका जर प्रशासन घेण्यात घेणार असेल तर खरं तर हा शब्द संसदीय नाही, मात्र ना इलाज असतो. वारंवार पोलिसांना पोलीस पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही विनंत्या केल्या की तुम्ही का कायद्याचं संरक्षण करण्यासाठी, कायद्याचं रक्षण करण्यासाठी आहात, मात्र ते त्यांची भूमिकाच विसरलेत की काय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून इथलं पोलीस प्रशासन रखेल असल्यासारखं वागत आहे काही लोकांचं, बटीक झाल्यासारखं वागत आहे काही लोकांचं. आणि अशा पद्धतीने जर हे लोक पक्षपाती भूमिका घेणार असतील तर या शहराचा बिहार काय, बिहारच्या पुढची परिस्थिती या शहरात निर्माण होईल. हे वारंवार आम्ही विनंत्या केल्यात, लिखित स्वरूपात विनंत्या केल्यात. अशा पद्धतीच्या जर जखमा एखाद्या उमेदवारावर होत असतील, अशा पद्धतीची जखम आणि या फिर्यादीची फिर्याद तुम्ही किरकोळ स्वरूपातले कलम लावून नोंदवत असाल आणि शाब्दिक छल करतायत पोलीस, फिर्यादीतला कंटेंट असा आहे, कंटेंट तसा आहे, ग्रीव्हियस इंजुरीचं सर्टिफिकेट आहे या मॅटरमध्ये, हे पोलीस अधिकाऱ्यांना दिसत नाही. डॉक्टरांकडून आहे ना याबाबतची वस्तुस्थिती जाणून घेण्याची आवश्यकता पोलीस अधिकाऱ्यांना भासत नाही. कोतवाली पोलीस स्टेशन काय विकलं गेलं की काय अशी परिस्थिती आम्हाला वाटायला लागली. काही नेत्यांनी कोतवाली पोलीस स्टेशन विकत घेतलंय की काय अशी परिस्थिती या अहिल्यानगर शहरात आहे. इतकी लाजीरवाणी बाब पोलिसांसाठी दुसरी असू शकत नाही. हे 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 डॉक्टरचं सर्टिफिकेट आहे, ग्रीव्हियस वाउंड म्हणून या ठिकाणी डॉक्टरनी लिहिलंय, म्हणजे ग्रीव्हियस इंजुरी म्हणून. जेव्हा गंभीर कलम लावायचं असतं तेव्हा आम्हाला सांगितलं जातं की डॉक्टरांचं आम्हाला जसं मेडिकल सर्टिफिकेट मिळेल, डॉक्टरांकडून आम्हाला जशी माहिती मिळेल, प्राप्त होईल, लिखित स्वरूपात प्राप्त होईल, आम्ही त्याप्रमाणे कलम लावू. एकीकडे डॉक्टरांच्या फीडबॅकवर तुम्ही कलम लावणार आहेत, दुसरीकडे मात्र एका बाजूच्या लोकांवर तुम्ही त्यांची फिर्याद ऐकून पंधरा मिनिटात फिर्याद नोंदवता, वाटेल ती कलम लावता. काय चाललेलं आहे? आम्ही पोलीस अधीक्षकांना भेटलो, आम्ही ॲडिशनल पोलीस अधीक्षकांना भेटलो, आम्ही पी आयला भेटलो, आम्ही विनंत्या केल्या.
यांना काय कायद्याचं राज्य राखायचं नाही का या शहरात? या नंगानाच माजवायचं आहे का? का इथल्या भर दिवसा सर्वसामान्यांचे सर्वसामान्य उमेदवार ज्यांच्या मागे कुठलंही असे गुंडागर्दीवाल्यांचं पाठबळ नाही, त्यांचे काही मर्डर होऊ द्यायचेत का या शहरात? काय चाललेलं आहे? मात्र तरीही शिवसेनेचा इतिहास आहे या शहरातला. आम्ही या गुंडागर्दीच्या विरोधात मरेपर्यंत लढू, आम्ही कुणापुढे झुकणार नाही. असे कितीही कायद्याच्या कायद्याच्या आडून यांना जिरवाजिरवी करणार असाल, तुम्ही दबंगशाही करणार असाल तरी आम्ही घाबरणार नाही. या ठिकाणी माझ्यासोबत ज्या आमच्या उमेदवार आहेत सुवर्णाताई जाधव, इथे खैरे आहेत आमचे उमेदवार आहेत, याच प्रभागातील आमचे जिल्हा प्रमुख असलेले अनिल शिंदे हेही उमेदवार आहेत. त्यांच्या बाबतीत काय केलं प्रशासनाने हे आपल्या समोर आहे. ते आजही मृत्यूशी झुंज देत आहेत. दोन दिवस होऊन गेलेत, अजूनही त्यांचं व्हेंटिलेटर निघत नाही, रुबी हॉलला ऍडमिट आहेत. ही परिस्थिती आहे. चाललंय काय हे? निवडणूकच घ्यायची नव्हती यांनी. सरळ यांनी यांचे उमेदवारांची नावं जाहीर करून आमचे सर्व उमेदवार विजयी झालेत असं घोषित करायला पाहिजे होतं. म्हणजे हे सगळं टळलं असतं आणि शहरातले लोकशाही मार्गाने सत्ता कारणात येऊ पाहणारे, लोकशाही मार्गाने प्रशासनाचा प्रशासनात सहभागी होऊ पाहणाऱ्या उमेदवारांना अशा पद्धतीने स्वतःचा बळी द्यायची वेळ आली नसती. यापुढे अशा लोकांनी खरं तर निवडणुकाच घेऊ देऊ नयेत. थेट आपले उमेदवार जाहीर करायचे की आमचं इथं राज्य आहे, भारतीय राज्य घटना आम्ही गुंडाळून ठेवत आहोत आणि आमच्या मनाला वाटेल त्यांना आम्ही उमेदवारी देऊ, त्यांना घोषित करू, त्यांना बिनविरोध करू. या पद्धतीचा प्रकार या अहिल्यानगरमध्ये सुरू आहे. अतिशय निषेधार्ह आहे. अतिशय म्हणजे कठोरातल्या कठोर शब्दांसह मी आम्ही या घटनेचा निषेध करतोय आणि प्रशासनाच्या या पक्षपाती भूमिकेचा निषेध करतोय.
तुम्ही आत्ताच म्हटले की पोलीस प्रशासनाला आणि एस पींना तुम्ही भेटले, तर मग त्यांनी तुम्ही जे बोलले त्याच्यावर काही कारवाई केली आहे का, ऍक्शन घेतली आहे का?
हे फक्त पोकळ आश्वासनं देतात. वरिष्ठ अधिकारी यांना सगळ्यांना भेटून पाहिलं आम्ही, पोकळ आश्वासनं देतात, नाही आम्ही करतो आहोत, आम्ही कारवाई करू, आमच्याकडे पाठवा, आणि वेळ मारून नेतात. यांनी ठरवलेलं आहे कोणाची जिरवायची आणि कोणाला अडचणीत आणायचं आणि कोणाचा कोणाला मुजरा घालायचा. ही या अधिकाऱ्यांची भूमिका ठरलेली आहे. कोतवाली पोलीस स्टेशनच्या पी आयला आम्ही वारंवार विनंत्या करतो आहोत आणि ते प्रत्येक वेळी टोलवाली टोलवाटोली करतायत की नाही इथे असा प्रॉब्लेम आहे, तिथे तसा प्रॉब्लेम आहे, कंटेंट असा आहे. अरे काय कंटेंट लागतो याच्यात? जर उमेदवार म्हणतोय, एक मिनिट, इथे आपल्या जबाबात हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असलेला हा अभिजित दळवी म्हणतोय काय म्हणतोय हा दत्ता गाडळकर याने मला तू परत येथे दिसला तर तुला मारून टाकीन असे म्हणत मोठ्याने बोलून त्याने जवळ असलेल्या कोयत्याने माझ्या पोटावर मारले. तेव्हा मी मोठ्याने ओरडल्याने त्या ठिकाणी आम्हाला वाचवण्यासाठी तेथील व्यावसायिक लोक येत असताना तेथे आलेल्या बाकीच्यांची पण नावं आहेत आरोपींची. काय कंटेंट पाहिजे तीनशे सात दाखल करायला? जीवे मारण्याच्या हेतूने जर तो हल्ला असेल तर तीनशे सात दाखल होतो ना, हाफ मर्डरचा कलम लागतं ना. मग इथे काय? आणि पी आय आम्हाला सांगतायत की इथे कंटेंटच नाही म्हणून. कसा काय कंटेंट नाही? समोरचा कोयत्याने वार करतोय आणि तो बोलतोय की तुला जीवे मारून टाकीन, कोणता कंटेंट पाहिजे?
इतके रात्री हे चौदा वर्ष बारा वर्षाचे मुलं इकडे काय करत?
चौदा वर्षे आणि बारा वर्षाची मुलं तिथे त्यांचं घर आहे मामाचं, तिथे एकत्र राहिलेले आहेत, अनेक वर्ष राहिलेले आहेत ते तिथे. आणि रात्री रस्त्याच्या बाहेर यायचंच नाही असं काही नाही. आणि जर आम्हाला हा प्रश्न पड तुम्ही करत असाल तर ते काय करत होते तिथं त्यांना विचारा. बरं, चौदा वर्षाच्या मुलाला अशा पद्धतीने मारहाण करतात, तो ऍडमिट आहे आता, ज्युएनाईल आहे, हे दिसत नाही, हे प्रशासनाला दिसत नाही. तुम्ही मानवी हक्कांचं संरक्षण करण्यासाठी आहात की मानवी हक्कांना पायदळी तुडवण्यासाठी आहात? बाल हक्क संरक्षण करता की बाल हक्काचं उल्लंघन करताय? काय चाललंय?
या पूर्ण निवडणुकीमध्ये शिवसेनेलाच का टार्गेट केलं जातं?
शिवसेनेने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला हे या लोकांच्या जिव्हारी लागलेला आहे. आणि ज्या पद्धतीने खरं तर शिवसेनेचा इथे कोणी एक कोणी मोठा नेता किंवा चेहरा नाही हे वास्तव आहे, अनिल भैयांनंतर हे वास्तव आहे. पण इथली शिवसेना ज्याप्रमाणे इतिहासात छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही मराठे सत्तावीस वर्ष बिगर नेतृत्वाचे लढले, त्या पद्धतीने या अहिल्यानगर शहरात नेतृत्व असो किंवा नसो शिवसेना आणि शिवसैनिक ठामपणे लढतोय. आणि हे या निवडणुकीत स्पष्टपणे दिसतंय की शिवसेना अतिशय चांगल्या पद्धतीने ही निवडणूक लढवतोय. सामान्यातला सामान्य उमेदवार शिवसेनेचा पराकोटीची यंत्रणा उभा करून चांगल्या प्रकारे मतदारांना कन्व्हिन्स करतोय, मतदार कन्व्हिन्स होतोय आणि शिवसेनेला मोठं यश मिळेल अशी स्थिती या शहरात निर्माण झालेली आहे. आपण गोपनीय सर्वे बघा, गुप्त काही जे काही गोपनीय सर्वे आपल्याला माहीत करून घेता येतील त्याच्यात बघा, आजही शिवसेना आजच्या घडीला एक नंबरला आहे अहिल्यानगर शहरात. आणि मी रिपीट करतोय सातत्याने की जेव्हा जेव्हा अहिल्यानगर शहरात दडपशाहीचा, गुंडागर्दीचा कळस गाठला जातो तेव्हा तेव्हा सामान्य नागरिक अहिल्यानगरचा हा शिवसेनेच्या पाठीशी उभा राहतो. आणि हे या निवडणुकीत पुन्हा एकदा होणार आहे. दोन दिवसच वाट पाहायची आहे. कुणी कितीही उत्मात करू द्या, पैशांचा नंगानाच करू द्या, बाहेरून गुंड आणू द्या, पोलीस प्रशासनाला हाताशी धरून काय करायचं ते करू द्या, आम्हाला कौल मिळणार आहे आणि हे यांना कळलेलं आहे, म्हणून यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
परंतु याच्यावर प्रश्न असा आहे की शिवसेनेला पहिल्यापासून टार्गेट केलं जातं, जशी भूमिका शिवसेने घ्यायला पाहिजे तशी घेतली जात नाही. प्रश्न दुसरा, तुम्ही उपमुख्यमंत्री जे आहेत त्याच्याशी तुम्ही बोलला आहात का? आणि जर तो तुमचं ऐकत नसेल तर पुढे पर्याय काय तुमच्याकडे?
हे बघा, आम्ही आम्ही राज्यात सत्तेत सहभागी आहोत. त्या सत्तेच्या माध्यमातून अशा पद्धतीने पक्षपातीपणाची भूमिका घेणारे प्रशासनातले जे कोणी असतील त्यांच्याबाबत कसं रिॲक्ट व्हायचं ते आमचे नेते, मुख्य नेते शिवसेनेचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ठरवणारच आहेत आणि ते सातत्याने भूमिका घेत आहेत. शिवसेनेचा दुसरा एक पिंड राहिलेला आहे. जेव्हा आम्हाला शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने न्याय मिळत नाही तेव्हा रस्त्यावरची लढाई लढायला शिवसैनिक कुठेही मागे हटत नाही, कचरत नाही. आणि आम्ही पुन्हा एकदा हे रिपीट करतोय की आम्ही रस्त्यावर उतरू. हा नंगानाच असा चालू राहिला तर आम्ही रस्त्यावर उतरू. सामान्य नगरकरांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरू. सामान्य नगरकरांवरची दहशत संपवण्यासाठी रस्त्यावर उतरू.
तुम्ही असं म्हणतायत, मात्र भाजपचे लोक तर असं म्हणतायत की शिवसेनेच्या लोकांची दहशत आहे. आता काही वेळापूर्वी माजी खासदारांनी मीडियाशी बोलताना म्हटले की आम्हाला शांततेच्या मार्गाने निवडणुका करायच्या आहेत, मात्र कोणी दहशत घेत करत असेल तर कायदा हातात आम्हालाही घेता येतो आणि तो कायदा आम्हाला हातात घ्यायला लावू नका.
कसं आहे आता, ते तसं तर फार मोठे नेते आहेत, त्यांच्या बाबतीत आम्ही सामान्य शिवसैनिकांनी खरं तर बोलायलाच नको आणि ती वेळच त्यांनी आम्हाला आणायला नाही पाहिजे. त्यांना कायदा हातात घेता येतो हे तेच म्हटलेत ना, आता तुम्ही सांगितलं, त्यांनी सांगितलं ना तुम्हाला, त्यांनाच कायदा हातात घेता येतो का असं म्हणायचं का हे तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे. फक्त च लावायचा होता तुम्ही, त्यांनाच कायदा हातात घेता येतो का असा एक प्रश्न फक्त च लावा तुम्ही इथल्या नगरकरांच्या हितासाठी, फक्त पुढे एक च लावा त्यांच्या, त्यांना कायदा हातात घेता येतो.
नाही नाही पण तुम्ही
तर आम्ही असं म्हणू, नगरकर असं म्हणतील त्यांनाच कायदा हातात घेता येतो. आता आमचं म्हणणं तेच आहे ना.
त्याच्यामध्ये त्यांनी असाही उल्लेख केला की शिवसेनेला पराभव दिसू लागलाय म्हणून ते अशा प्रकारचे येतात.
शिवसेना परा बाळासाहेबांचा विचार, वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने चालणारी ही संघटना आहे, हा पक्ष आहे. अरे पराभवाला आम्ही कधी, विजयाने आम्ही कधी मातलो नाही आणि पराभवाने कधी खचलो नाही, हा शिवसेनेचा इतिहास आहे. आमचे नेते ज्या पद्धतीने या महाराष्ट्रात काम करतायत आणि हे सगळ्या जगाला दिसतंय, ऐंशी ऐंशी उमेदवार देऊन विधानसभेला जो पक्ष साठ साठ उमेदवार निवडून आणत असेल, आम्ही पराभवाला घाबरणारे लोक आहेत का? आम्ही आम्हाला यश मिळत असेल तर त्यांनी मा, माजणार नाही.
आणि पराभवाने खचणार नाही. हा शिवसेनेचा इतिहास आहे आणि तो या ठिकाणी जपला जाईल.
अ, श- राज्यामध्ये तुम्ही मित्रपक्ष एकत्र आहात. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर समीकरण बदलत असतात, गणित बदलत असतात, पण जर पुन्हा एकदा मा- तुमची म्हणजे तिकीट वाटपापर्यंत जी काही महायुती होती तशी जर ऑफर आली आणि आताची गणित बघितलं, जो त्रास देण्यात आलाय जाणून बुजून, तेव्हा काही निर्णय असेल?
अहिल्यानगरमध्ये ज्या पद्धतीने या लोकांचं शिवसेनेबाबत किंवा सर्वसामान्यांच्या बाबतीत ज्या पद्धतीने हे वर्तन सुरू आहे, हे असंच राहिलं तर ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत, ज्या घडतायत आज, त्यांची नोंद घेऊनच पुढच्या वाटाघाटी आणि वाटचाल आम्ही करू. हे विसरणार नाही आम्ही. हे काहीच निवडणुकीच्या निकालानंतरही हे सगळं असं विसरणार नाही. आमच्या एखाद्या तरुणावरची ही जखम अशी एका दिवसात विसरता येत नसते. आमच्या एखाद्या अल्पवयीन मुलावर झालेला आघात हा एका रात्रीत आम्ही विसरणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या चर्चांच्या काळात, घडामोडींच्या काळात या जमेस घेतल्या जातील, याची नोंद घेतली जाईल आणि त्याच्या आधारेच पुढच्या चर्चा केल्या जातील.
आता नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे की ऐन निवडणुकीच्या काळात विरोधक एकमेकांच्या जीवावर उठतात, एकमेकांवर टीकास्त्र सोडतात, निवडणुका झाल्यानंतर मात्र एकाच व्यासपीठावर पाहायला मिळतात. नागरिकांनी काय करायचं?
नाही, हा तर राजकारणात कसं आहे, राजकारणात ठीक आहे ना, कोणता पक्ष कोणाच्या विरोधात जातो तो परत बरोबर येतो. हे हे राजकारण आता ह्या थराला आलेलं आहे. हे काय कोणत्या एका पक्षामुळे आलेलं आहे अशातला काही भाग नाही. परंतु ठीक आहे ना, मत मतांतर होत असतील आणि तरीही निवडणूक प्रक्रियेला सामोरं जायचं तर प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक पक्षाला अधिकार आहे लोकशाही मार्गाने या ठिकाणी निवडणुका लढण्याचा. पण त्याला अशा पद्धतीने हिंसक स्वरूप प्राप्त करून देणे किंवा प्रशासकीय दडपशाहीच दडपशाहीचा अतिरेक करणं हे अभिप्रेत नाहीये. आम्ही कुणी कुणावर प्रशासकीय दडपशाही लादली असं एखादं उदाहरण सांगा. आमच्या एखाद्या पदाधिकाऱ्यांनी खोटे गुन्हे कोणावर दाखल करण्यासाठी अट्टहास केलाय, काहीतरी वेगळं वर्तन केलंय, एखादं उदाहरण दाखवा निवडणुकीतलं. आपण कोण आहे आमच्यातला कोणता पदाधिकारी दहशत आणि गुंडागर्दी करणारा, काय रेकॉर्ड आहे? अनिल शिंदेचं काय रेकॉर्ड आहे सांगा तुम्ही. आणि जर असतं तसं रेकॉर्ड असतं तर आज आमच्या मित्रपक्षातील अनेक अनेक चांगली माणसं अनिल शिंदे जेव्हा त्या आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केली तेव्हा त्यांना भेटायला आली ना, त्यांची नावं घेत नाहीत मी, त्यांच्यावर थोडा आरोप आहे. चांगली माणसं आहेत ना तिथे आहेत, पण असं वाटायला लागलं का तेही दाबून ठेवलीत की काय.
सुजय विखेंनी तर काल म्हटलंय ना एका पत्रकारांशी बोलताना की त्यांच्या झालं त्याचं दुःख आम्हाला पण आहे.
मग त्या काळजीतूनच असं होतंय का हे जे चाललंय हे सगळं?
त्याच मुद्द्याला धरून प्रश्न आहे, त्यांना काळजी आहे, त्यांनी सांगितलं आम्ही सोबत, त्यांनी आमच्यासाठी काम केलं हे देखील मान्य केलं. मात्र आज सकाळी सकाळीच गाडळकरांच्या घरी विचारपूस करायला गेले आणि शिंदेच्या घरी गेले.
तेच सांगतो ना, मग काळजी जी आहे ना, काळजीचं आता विश्लेषण करावं लागेल, वेग वेगळा प्रकार काळजीचा तयार होत असेल. आणि दुसरं काय आहे की आम्ही कामं करू, आम्ही त्यांची कामं केली, पुढेही करू, पण आम्ही आमचे शिवसैनिक कुणाच्याही ताटाखालची मांजरं होणार नाहीत. हा स्पष्ट संदेश आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो. आम्ही महायुतीचा धर्म पाळतो, आम्ही आमच्या नेत्याचं एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाचं पालन करतो. पण जर कुणाला असं वाटत असेल की आम्हाला ताटाखालची मांजरं करून ठेवायची, तर हे आमचे डालून ठेवणारे कोंबडे नाही ते, हे आरवणारे कोंबडे आहेत शिवसैनिक म्हणजे, हे लक्षात राहू दे.
वारंवार शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांवर, उमेदवारांवर हल्ले होत आहेत, काय वाटतं ते या उद्याच्या निवडणुकीमध्ये याचा फायदा होईल का?
नगरकर बघतोय, नगरकर बघतोय आणि म्हणूनच हे अगदी आता पराकोटीचं सगळं करत चाललेले आहेत. दोनच दिवस राहिलेत, दिस येतील दिस जातील,
बरं, आता आपली भूमिका काय असणार आहे एकूण या सगळ्या परिस्थितीवर आता?
काहीच नाही. शांततेच्या मार्गाने दोन दिवस आम्ही पूर्णपणे आमच्या या सगळ्या मतदान प्रक्रियेवर प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करणार आहोत. आमच्या उमेदवारांनाही आम्ही तसंच आवाहन करतो आहे, कार्यकर्त्यांनाही तसंच आवाहन करतोय की आपल्याला निवडणूक प्रक्रियेपासून दूर ठेवण्यासाठीचे हे सगळे हातखंडे आहेत, कारस्थानं आहेत, कपट आहेत, याला बळी न पडता आपण शांततेच्या मार्गाने जेवढं सहन होईल तेवढं सहन करीत लोकशाही मार्गाने ही निवडणूक प्रक्रिया कशी सुरळीत होईल याच्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.